आता या ठिकाणी बघा, आपण या फळ्याचे आपण चार भाग केले तर या ठिकाणी चार वेगवेगळ्या प्रकारचे गणित असतील, चारही शाब्दिक गणित असतील. तुम्हाला त्या गणितामध्ये अशा प्रकारचे येणार नाही, पण अशा प्रकारचे नावं असणार. म्हणजे एखाद्या गणितामध्ये 20% नफा असेल, एखाद्या गणितामध्ये 30% तोटा असेल, एखाद्या गणितात 10% नफा आणि एखाद्या गणितामध्ये 15% तोटा असेल. ते चारही गणितामध्ये ती चारही गणित आपल्याला अलग अलग आहे. आता तुम्हाला खरेदी सुरुवातीची बघा, खरेदी किंमत आणि विक्री किंमत ही तुम्हाला ह्या आकड्यावरून काढायची आहे, ही तुम्हाला दिली नाही आहे आणि जे आपल्या गणितामध्ये दिली असेल ते आपण पाहू आता. तर सुरुवातीला बघा, आता खरेदी किंमत आपल्याला ह्या एका नावावरून आपल्याला घ्यायची. आता बघा, चारही गणितामध्ये खरेदी किंमत आपली मी घेणार आहे 100. बघा, चारही गणितामध्ये मी खरेदी किंमत घेणार आहे 100, 100 रुपये, 100, 100 आणि 100. हा, आता बघा, चारही गणितामध्ये मी 100 100 घेतलेला आहे. तर आता इथं नफा आहे, नफा आहे म्हणल्यावर ही किंमत वाढणार आहे. किती वाढणार आहे? तर हे आकडा बघा, 20. तर आता जर खरेदी किंमत 100 असेल तर विक्री किंमत आता इथे घ्यावं लागेल आपल्याला 100मध्ये 20 मिळवायचे, कारण 100चे 20% म्हणजे 20 आहे की नाही? मग 100 आणि हे 20, 120. काहून काहून वाढलं? नफा या नावामुळे वाढायले 120. पुढं आता इथं बघा, तोटा आहे, 30% तोटा आहे, म्हणजे 100मधून तुम्हाला 30 वजा करायचे. 100तून 30 गेले, उरले 70. इथं बघा, आता नफा आहे 10%, 100त 10 वाढवायचे, मिळवायचे नफा नावामुळं 110. आणि या गणितामध्ये तोटा आहे किती? 15%. आता 100तून 15 गेले, 85. झालं. आता हे बघा, हे फक्त आपण या नावावरून केलेलं आहे. हे चारही गणित अलग अलग आहेत, हे एकाच उदाहरणामध्ये असं नाहीये. हे वेगळं उदाहरण आहे, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. तुम्हाला मी याच्यामुळे दिलं की तुम्हाला चारही हे एकाच तुम्हाला समजावं. या फळ्यावर आपण आता चार उदाहरणं मांडले आहेत. ही चार उदाहरणं आपल्याला पेपरमध्ये शाब्दिक रूपात पाहायला मिळतात. त्या उदाहरणामध्ये 20% नफा, 30% तोटा, 10% नफा आणि 15% तोटा अशा प्रकारचे गणित असतात. आणि खरेदी किंमत, विक्री किंमत नाही का, ह्या दोघांपैकी आपल्याला एक किंमत त्यांनी दिलेली असते, एक किंमत त्यांनी आपल्याला दिलेली असते. आता या उदाहरणामध्ये बघा, या उदाहरणात आपण विक्री किंमत घेणार आहे तर 240. बघा आता ही आपल्याला त्या गणितामध्ये दिलेली आहे, बरोबर. पण हे आपल्याला दिलेलं आहे का गणितात त्या नाही दिलेलं. समजा आता मी हे उदाहरण बघा असं वाचतो, एक शर्ट 20% नफ्याने विकला तेव्हा त्याची विक्री किंमत 240 रुपये होती, तर त्याची खरेदी किंमत काय असेल असा प्रश्न आहे. तर आता बघा ही जी आहे ना 100 ही खरेदी किंमत आपल्याला दिलेली का नाही, पण आपण माहिती आहे काय करू तर जनरली कोणत्याही वस्तू आपण किंमत नाही का 100 धरायची आपल्याला. तर आणि मग आता याच्यावरून आपल्याला धरायचं की 100ला 20% नफा सांगितलं कसं 100 ही आकडा आहे की नाही, हा आकडा म्हणजे 100% असतो, बरोबर. त्या 100चे आता 20% होतात 20, मग आता हे 20% नफा व्हायला म्हणजेवर ती आपल्याला शर्ट आपल्याला विकायला लागेल 120 रुपयाला, 120ला. मग आता बघा, मग आता 100ची वस्तू 120ला गेल्यावर 20% नफा व्हायला आहे आणि आपल्याला सांगितलं आहे की 240 रुपये आपल्याला आले तर मग त्या वस्तूची खरेदी किंमत काय असेल हे आपल्याला काढायचे, बरोबर. तर आता बघा की ही रक्कम, ही किंमत या किमतीच्या दुप्पट आहे. कोणी बोलू नका. ही किंमत या किमतीच्या दुप्पट आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 न गुणलं तर ही किंमत येते बघा, म्हणजे विक्री किंमत. तसंच इथं आपल्याला या 100ला आपल्याला गुणावं लागणारे 2 न, म्हणजे आपली किंमत येईल आता बघा बे 0 0 बे 0 0 बे 1 बे. तर त्या शर्टाची खरेदी किंमत होती 200 रुपये आणि विक्री किंमत झाली आहे 240, कारण 20% नफा आलेला आहे. हे आपण या ठिकाणी गणित केले आहे. आता पुढचं आपण गणित पाहणार आहोत. आता बघा बरोबर, इथं आपल्याला ही किंमत दिली होती, ही दिली होती गणितामध्ये. आता ह्या गणितामध्ये आपली किंमत बघा, जी दिलेली किंमत आहे ती आहे आता आपल्याला 600. बघा मी आधी 600 घेतलेली आहे. आणि ही किंमत आपल्याला दिली असती का? नाही. इथं आपण समजू आता की एक जुनी लहान मुलाची सायकल, एक सायकल 30% तोट्याने विकली. ती सायकल 600 रुपयाला घेतली होती, तर कितीला विकल्यावर 30% तोटा होईल? म्हणजे आपल्याला ही इकडची किंमत आपल्याला काढायची, हा? हे आपल्याला काढायचं आहे. मग आता बघा, खरेदी किंमत आपण 100 घेतली आहे, हे 100 आपण काढू की 30% आपल्याला व्हायचं आहे, 30% आपल्याला तोटा व्हायचा आपल्याला, तर ती वस्तू आपल्याला विकावं लागेल कमी भावाला. कमी म्हणजे किती? 30 रुपये कमी करायचे, 100मधून 30 गेले, 70ला विकावं लागेल. तेव्हा आपल्याला काय होईल? 100 मागं 30 रुपये तोटा होईल. पण आपल्याला ती वस्तू 600ला भेटली होती, 600ला आपल्याला मिळाली होती, मग तिची आता विक्री किंमत काय असेल? तर आता बघा, ही किंमत या किमतीच्या 6 पट आहे, 6, आता 6ने गुणल्यावर येते. तसंच आता आपल्याला आता काय करायचं, ह्या किमतीला आपल्याला 6ने गुणायचं. 6 0 0 6 7 42. बघा इथे पुन्हा काय येईल? रुपये, इथं रुपये नाही बरोबर. म्हणजे बघा की ती सायकल छोटी आपल्याला 600 सायकल 420ला विकल्यावर आपल्याला 30% तोटा व्हायला आहे. <coughs> बघा, एका 100 मागं 30 कमी व्हायचे, याच्यात 100 6 बाऱ्या आहे, म्हणजे 6 6 आपले 6 बाऱ्या 30 30 30 कमी गेले, म्हणजे याच्यात आपले याच्यापेक्षा 180 वर झाले, बरोबर का? कारण 30 आपल्याला जे आपलं नुकसान झाले, 30 नुकसान आपलं किती बाऱ्या होईल? 6 बाऱ्या होईल. एकदा 30, दोनदा 30, हे झाले 300 पर्यंत, 300, 400, 500 आणि 600 पर्यंत. आता बघा बरं, 0 3 3 6, 6 3 9, 9 3 12, 12 3 15, 15 3 18. म्हणजे बघा आपल्याला 600 मधून 180 कमी आले आणि 420 आले. बघा हे इतकी रक्कम आपली आली, हे आपलं काय झालं? नुकसान झालं 180 रुपयाचं. ह्याला माहिती 30% तोटा झालं. आता ह्या गणितामध्ये इथं बघा, आता सांगतो तुम्हाला मी बरोबर की आता या ठिकाणची जी किंमत आहे हे खाली कशी, हां, तर आता बघा इथलची वस्तू बघा 10% नफा झालेला आहे.
कवाड बंद कर.
हां, आता आपण काय करू, तर ही किंमत आपण काढून घेऊ तर की 10% नफा झाला आहे म्हणल्यावर ती वस्तू 100 10 वाढून घ्यायची, 110ला विकली असेल. आणि आपल्याला त्या गणितामध्ये जर दिला असेल की बाबा 990ला विकली, बघा 990ला विकली म्हणले तर खरेदी किंमत कशी काढायची इथली, तर हे याच्या 9 पट आहे. 110ला जर 9 न गुणलं तर एवढं येते, इकडे याला पण 9 न गुणा 0 900 900 919. तर त्या वस्तूची खरेदी किंमत 900 रुपये होती. आता पुढचा नेमका आपण होता इथं. आता इथं बघा, आता आपण काय केलं होतं? ही किंमत दिली होती, इथं आपण ही किंमत दिली होती, ही काढली. इथं आपण ही किंमत दिली होती, ही काढली. इथं आपण आता काय करू तर हे बघा, हे आता इकडची किंमत आपण नाही का ही इकडची होतं. हां, चला समजू का की 1200 रुपयाची वस्तू आता कितीला विकावं लागेल? किती तोटा आपला? तोटा आहे 15%, बरोबर? तर 15% तर पाहिजे 15% तोटा घ्यायचा आपल्याला पाहिजे. तर आता 100रातून 15 गेल्यावर किती उरतात? 85.
85.
हां, तर मग आता हे याची 12 पट आहे, 100ची 12 पट आहे, बरोबर का? मग याची 12 पट करा. 12 पंचे 60ला 0, हातचे आले 6, 12 आठी 84, 84 6 90. तर ती वस्तू आपल्याला 900 रुपयाला विकायला लागेल. तुम्ही आता काय करा बघा, इथे बघा 1200 मध्ये 100 बारा बारा आहेत. तुम्ही काय करा, 1200 मधून बघा 12 बारा 15 15 15 रुपये कमी करा, म्हणजे ते होतात 300 आणि 900 300 1200, म्हणजे आपलं 300 रुपये आपलं काय झालेले नुकसान झालेलं आहे. ही आपली आहे विक्री किंमत. आपल्याला हे दिली, ही किंमत आपण दिली होती, आपण ही काढली. इथे ही दिली होती, ही काढली. इथे ही दिली होती, ही काढली. असे चार गणित तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये येतात. आता समजा आपण, मी तुम्हाला सांगतो आता की याचे शाब्दिक उदाहरण कसे असते. हां, इथं बघा, एक वस्तू आपण म्हणू एक कपाट, एक छोटं कपाट रुपये 15% विकलं. एक कपाट 15% तोट्याने विकलं तर ते जर त्याची खरेदी किंमत 1200 असेल तर कितीला विकावं लागेल? तर ते 900ला विकावं लागेल. त्याचं उदाहरण पाहा इकडं. याचं आपण घेऊ तर की एक साडी 10% नफ्याने विकली, एक साडी 10% नफ्याने दुकानदाराने विकली, तेव्हा ती 990 रुपयाला विकली गेली. तर तिची खरेदी किंमत किती होती? 900 रुपये. हे आपण काढलं बघा, म्हणजे हे दिलं होतं बघा, हे 100 हे मात्र आपल्या कोणत्या गणितामध्ये दिलेलं नसते, ते आपल्याला याच्याहून घ्यावं लागते. नफा असेल तर वाढल, हा, 100मध्ये तितका आकडा मिळवायचा, तोटा असेल तर 100मधून तितका आकडा वजा करायचा आणि मग हे आकडा किती पट व्हायलाय ते बघायचं, मग त्याप्रमाणे त्या किमती काढून घ्यायची. विक्री किंमत दिली असेल तर खरेदी किंमत काढून घ्यायची आणि खरेदी किंमत दिली असेल तर विक्री किंमत काढून घ्यायची.